हे याचे असे उद्योग चालू असतात ना, म्हणून मला कुठलीच रेसिपी करूशी वाटत नाही. काय करायला घेतलं ना की असा त्रास येतो. त्रास म्हणजे आता तो त्याचा त्याचा खेळत असतो, पण आपल्याला तो त्रास वाटतो आणि डिस्टर्बन्स खूप होतं ना, ते त्याला नाही समजत, ते त्याला असं वाटतं की तो त्याचा खेळ आहे. त्याची पात केलेली आहे, राहिलेली होती थोडीशी तर ती करून टाकली. काय होतं थोड्या दिवसांनी आहे ना पात वाळून जाते, मग त्याच्यामुळे करून टाकली राहिली होती तर. आणि मस्तपैकी भेंडी केलेली आहे. आणि आता इथे काकडीची कोशिंबिरीची तयारी इथं करून ठेवलेली आहे. पटापट कट करायचं, दह्यामध्ये मिक्स करायचं आणि कोशिंबीर हे काढा घे. हा आता बघा आमचा अगस्त्य परत अजून एक शेप ओळखणार आहे बरं का. अगस्त्य छान छान शेप ओळखायचा, अंकल आंटी बघतात सगळ्या तुला बरं का. हा ते बघ ताईने कुठला शेप काढलाय तो, कुठला? हा इकडे बघून बोल, इकडे बघून बोल. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. बघा किती छान बाळ आहे आमचं, सगळं येतं माझ्या बाळाला, लई हुशार येतो. आणि आता भांडी घासायचं नावडतं काम आहे, तर ते आता मला करायला असं एकटं निवांत असं करत बसले तर माझं डोकं चक्कर होऊन जाईल की कधी संपणार ही भांडी. तर त्याच्यामुळे मी ते काय करणार नाही. मी आपलं मस्त देवमाणूस सिरियल लावते आणि भांडी घासते आणि मग झोपणं तर लवकर काय होणार नाही. बघा इथं गिरणी लावली होती, एका मुलीने पीठ दिलं होतं. अरे बाबा. हॅलो, कसे आहात माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो? पुन्हा एकदा Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. गणेश विसर्जनाचा व्हिडिओ आला होता मागचा आणि त्याच्यानंतर जे काही आवरावरीमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा वेळ गेलेला आहे. खरं सांगते तुम्हाला, मी आहे ना अजिबात गोष्टींचं टेन्शन घेत नाही. जशा गोष्टी होतील ना तशा पद्धतीने मी ते मॅनेज करते. रोजच्या रोज थोडं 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 का होईना मी जी काही कामं आहेत मागची ना ती संपवते. कारण एकदम सगळा लोड घेऊन आपल्याला त्रास होण्यापेक्षा रोजचा थोडा थोडा जर कामाचा पसारा आपण आवरला तर मला वाटतं ते आपल्याला सगळ्याच दृष्टिकोनातून आपल्याला फायदेशीर ठरतं. कारण आपल्याला आपलं आरोग्य पण बघायचं आहे. कारण मला जसं तुम्हाला सगळ्यांना मी नेहमी सांगत आलेली आहे, मला रात्रीची झोप फार कमी मिळते. रात्रीचं कामामुळे जागरण जास्त होतं, सकाळी सानवीच्या शाळेमुळे मला लवकर उठावं लागतं आणि त्याच्यामुळे दिवसभरामध्ये आहे ना मी मला थोडा का होईना मला आराम असतो, आराम घेते मी, प्रॉपर अशी झोप घेते एक दोन तीन तास आणि त्याच्यानंतर हळूहळू जमेल तशी कामं करते. आणि मागे माझ्या ऑफकोर्स लहान मूल असल्यामुळे त्याला बघता बघता सगळ्या गोष्टी करणं खूप मला इम्पॉर्टंट वाटतं. त्या दोघांचं व्यवस्थित वेळच्या वेळेला खाणं पिणं आवरणं अभ्यास या सगळ्या गोष्टी मी करून राहिलेल्या वेळामध्ये माझी जी कामं आहेत, पेंडिंग कामं आहेत ना, ती मी करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच बघायला मिळेल की माझे जे काही रुटीन आहे ना त्यामध्ये माझ्या मुलांचं मी कशा पद्धतीने मॅन मॅनेज करते आणि प्रायोरिटी मी कुठल्या गोष्टीला देते हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि एका म्हणजे घरात जर एकटी स्त्री असेल ना जिला सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत, तर तिला आपल्या मुलांचं बघता बघता कशी तारेवरची कसरत होते ना हे तुम्हाला आज खरंच स्वतः म्हणजे बघायला मिळेल, अनुभवायला मिळेल. तर बघू शकता तुम्ही इथं मी आहे ना स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. काही नाही, रेग्युलर स्वयंपाक आहे आपला, जस्ट भाजी चपाती, पण तरी पण इतक्या साऱ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं ना, खरंच खूप दमछाक होते. पण हो, यात सुद्धा खूप वेगळा आनंद आहे.
बॅट, हा बॅट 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 देऊ? थांब, हा खाऊ आणि भात पण देते तुला, भात तू खायला. भूक लागली नाही? तू काय करतो? तू करतो <laughs> काय करतो पू? दाखव पू आण, दाखव अंकल आंटीनं पू आणून दाखव जा. हा जा जा पू दाखव जा. हम्म हम्म आण आण पू आण, पू आण इकडं. कुठे गेला? आत बसले. बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हम्म बाळा तुझे पाय खूप गार झाले, तू चप्पल हे घाल, थांब मी तुला सॉक्स घालते, थांब. भाजी चपाती.
आता हल्ली आहे ना सानवी सगळ्या भाज्या आपण मोठ्या लोकांच्या जशा पद्धतीने बनवतो ना तशा पद्धतीने खायला शिकलेली आहे. म्हणजे जशी की पहिलं आहे ना ती अशी वांग्याची रस्सा भाजी म्हणा किंवा काय असं ज्या रस्स्याच्या भाज्या आहेत ना त्या त्या अजिबात खात नव्हती, पण अलीकडे आहे ना ती रस्सा भाजी सुद्धा खायला शिकलेली आहे. फक्त एवढंच आहे की जास्त स्पायसी तिला आवडत नाही, म्हणजे जास्त स्पायसी ती खात नाही, म्हणजे ती खाते पण मी जास्त बनवत नाही तिखट, कारण मला असं वाटतं की तिने जर स्पायसी खायला घेतलं आणि जास्त पाणीच पीत बसली तर जेवण राहील बाजूला आणि पाणीच जास्त पिल, म्हणून मी ना मीडियम स्पायसी करते. आता आजकाल हल्ली आहे ना ती तिखटसुद्धा खायला शिकलेली आहे, तर त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं की आता मला ना सेपरेट स्वयंपाक करावा लागत नाही. जे काही आमच्यामध्ये जो स्वयंपाक बनतो ना त्याच टेस्टचा त्याच फ्लेवरचा स्वयंपाक तीसुद्धा आनंदाने खाते आणि मला सेपरेट सेपरेट भाज्या बनवायला लागत नाही, तर त्याच्यामुळे तो एक ताप माझा खूप कमी झालेला आहे. आता राहता राहिला प्रश्न अगस्त्याचा. अगस्त्य अजून काही सगळ्या भाज्या वगैरे खात नाही, त्याला फक्त भेंडी चपाती आवडते. भेंडी चपाती व्यतिरिक्त त्याला जर काही दुसरं दिलं ना तो अजिबात खात नाही. मी त्याला गवार चपाती ट्राय केलेली आहे एकदा, त्यांनी थोडी ती गवार चपाती वगैरे खाल्ली, पण बाकीचं आहे ना फ्लॉवर चपाती म्हणा किंवा बाकीच्या इतर ज्या लहान मुलांना आवडणाऱ्या भाज्या आहेत त्या त्यांनी अजूनपर्यंत खाल्लेल्या नाही आहेत, म्हणजे जसं मेथीची भाजी वगैरे असं.
त्या एवढ्या आवडीने खाल्लेल्या नाही आहेत. पण असो, आत्ता जस्ट त्याची सुरुवात आहे सगळ्या गोष्टी टेस्ट करायची, तर हळूहळू मला वाटतं त्या आवडतील त्याला. जेव्हा त्याची शाळा चालू होईल ना ॲक्च्युली, तेव्हा तो सगळ्या गोष्टी खायला शिकेल. कारण सानवीच्या बाबतीत माझा तोच अनुभव आहे. सानवी अगोदर शाळेत जायच्या अगोदर घरी काहीही एवढं काही मनापासून असं म्हणतो ना आपण चौरस आहार, तो अजिबात ती काही जेवायची नाही. नॉर्मल आपलं रेग्युलर वरण भात, पण तिला ना मी खूप व्हरायटी गोष्टी मी तिला द्यायचे, फळं म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. पण अगस्त्य आहे ना फळं खात नसल्यामुळं त्याला फक्त दूध आणि ह्या सगळ्या जे आपले जेवणाचे प्रकार आहेत ना त्यावरच मला त्याचं सगळं डाएट आहे ना ठेवायला लागतं आहे.
काय चाललंय तुमच्या दोघींचं?
खेळतोय तिच्या तिच्या.
सानवीची बहीण आलेली आहे वेदा. हाय वेदा. गणपती बाप्पा गेले तर एकदम सुनं सुनं वाटतंय आमचं. हाय रावी. आणि हा आमचा छकुला, हा आमचा छकुला नटुला. काय कलतले नटुल्या तू, काय कलतले? टी व्ही बघतं. तुला खेळायला सांगितलं होतं ना मम्मानी? गाडी खेळायला सांगितली होती ना? बातू खायचा नाही खायचा? तुला खायचंच नसतं कधी. बरं, बाप्पा कुठे गेले सांग?
पप्पा कुठे गेले?
कुठे गेले गणपती बाप्पा, कुठे गेले?
गरम गरम गेले.
हं कुठे गेले?
गरम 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 गेले.
घरात? डकच्या क्वॅक क्वॅकच्या
गरम गेले.
गार्डनमध्ये गेले, क्वॅक क्वॅकच्या. हां बरोबर, आपण काल गार्डनमध्ये क्वॅक क्वॅकच्या गार्डनमध्ये आपण नेलो ना बाप्पाला. पण ते कोणाकडे गेले?
बाबा करे
बाबाकडे? नाही, काय सांगितले?
मामा करे
मम्माकडे. काय मम्माचं नाव?
मामा पालती मामा.
पार्वती मम्मा. व्हेरी गुड बाबा, व्हेरी गुड. शान माझं बाळ. अकय्यो हाकल्लो, कोणाला हाकल्लो? रावीताईला.
तुम्ही म्हणाल गणपतीचं डेकोरेशन हिचं कसं काय या व्हिडिओमध्ये दिसतंय, तर कारण हा व्हिडिओ जो आहे ना हा गणपती उठल्यानंतर एक दोन तीन दिवसानंतरचा आहे. कारण मी डेकोरेशन आहे ना गणपतीचं नेहमी लगेचच काढत नाही आणि ते काढूही नये. मला वाटतं बऱ्याच लोकांच्या घरामध्ये ते फॉलो करत असतील की देव गेल्यानंतर म्हणजे गणपती विसर्जनानंतर लगेचच त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी असं कधीही ते डेकोरेशन काढू नये. एक दोन दिवस तरी मी ते डेकोरेशन ठेवत असते, कारण आपला जो देव आहे, पाहुणा आहे, तो गेल्या गेल्या लगेचच घर सुनं सुनं करणं हे काही योग्य नाही आहे. आणि मला वाटतं तुमच्या घरामध्ये तुम्हीसुद्धा तेच फॉलो करत असाल.
तर आता इथे भेंडीची भाजी घेतलेली आहे मी करायला. भेंडीची भाजी शक्यतो मी मॅगी मसाला टाकून करते, सानवीला खूप आवडते आणि अशाच पद्धतीने ना अगस्त्यला सुद्धा खूप आवडते. तर त्याच्यामुळे मी दोघांची भाजी एकसाथच करत असते. आणि माझी जर भाजी असेल ना तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची किंवा लाल पावडर वगैरे असं म्हणजे मोठ्या लोकांसाठी थोडी तिखट भाजी आपण बनवू शकतो, पण लहानांना ना मॅगी मसाल्याची भाजी खूप आवडते. तर आत्ता सध्या पितृपंधरवडा चालू आहे. माझ्या सासूबाईंचे जे आयुनोमी आहे ती आत्ता नुकतीच झाली. पित्रसुद्धा मी लवकरच सासऱ्यांचे घालणार आहे, तर त्याच्या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. त्याचा जो स्वयंपाक आहे ना तो मी काही डिटेलमध्ये शूट वगैरे केलेला नाही आहे, कारण खूप गडबड होती आणि मला सगळं एकटीला ह्या सगळ्या एवढ्या भाज्या उरकायच्या, म्हणजे तो स्वयंपाक जो आहे पित्राचा तो तुम्हाला माहिती आहे की किती भाज्या कराव्या लागतात आणि किती वेळ लागतो त्या सगळ्या गोष्टीला. तर त्याच्यामुळे मला पटापट ते बा एक दीडच्या आतपर्यंत ते सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे आपल्या स्वयंपाकाच्या. तर त्याच्यामुळे खूप गडबड असल्यामुळे शूट करा, ते एडिटिंग क म्हणजे एडिटिंग तर नंतर करतो म्हणा आपण, पण शूट करा, कॅमेरा इकडं तिकडे ठेवा, याच्यामध्ये खरंच खूप वेळ जातो. तर बघूयात मी तुम्हाला जे काही छोटे मोठे काही त्याचं शूटिंग केलेलं आहे ना मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेल.
स्वयंपाक ऑलमोस्ट झालाय. दोन भाज्या केल्यात आज मी. कांद्याची पात केलेली आहे, राहिलेली होती थोडीशी तर ती करून टाकली. काय होतं थोड्या दिवसांनी आहे ना पात वाळून जाते, मग त्याच्यामुळे करून टाकली राहिली होती तर. आणि मस्तपैकी भेंडी केलेली आहे. आणि आता इथे काकडीची कोशिंबीरीची तयारी इथं करून ठेवलेली आहे. पटापट कट करायचं, दह्यामध्ये मिक्स करायचं आणि कोशिंबीर तयार. माझी कोशिंबीर करायची पद्धत पण मी तुम्हाला दाखवते, एकदम साधी सिंपल आहे पण खूप मस्त होते. आणि छान इथं आता फोडणीचं वरण पण तयार झालेलं आहे. आता अगस्त्यला खाऊ घालते, ऑलमोस्ट एक वाजत आलेला आहे. रोज माझा असंच आहे, स्वयंपाकाला मला एक दीड तरी आरामात वाजतं. अरे किती दंगा करताय, किती किती दंगा दंगा चाललाय रे तुमचा दोघ सगळ्यांचा. शांत जरा, शांत, हळू हळू बोला ना जरा. क्लास असा असतो का? ही तर भाजी मंडई झाली. स्कूल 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 खेळताय ना?
म्हणजे ती भाजीवाली आहे.
स्कूल स्कूल खेळताय का भाजी मंडई? भाजी घ्या भाजी, भाजीवाली भाजीवाली.
भाजी भाजीवाली ही भाजीवाली आहे आणि ही गाडी चालवली आहे. ही गाडी हा ट्रायंगल. हा
अगस्त्य बघा आमचे कसे शेप ओळखतो. अगस्त्य कुठला शेप आहे बाबू तो?
रॅपिड फायर वाजव.
टँगोल टँगोल टँगोल
ट्रायंगल आहे ना?
टाळ्या वाजव तुझ्यासाठी.
हा, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. हा, आता दुसरा शेप काढ ग कुठला तरी. खाली खाली काढ, खाली नाही दिसलं तरी चालेल, खाली काढ.
स्क्वेअर कर, स्क्वेअर कर ना.
तू कशाला सांगती शेप?
के
हा, कुठला?
के
स्क्वेअर. आता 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 दुसरा काढा कुठला तरी.
टाळ्या.
रावीताई थांब.
आता होता.
हा, कुणी बोलू नका रे.
हा कुठला शेप आहे बाबू?
सर्कल.
अरे कुठला शेप आहे बाबू?
ए
अंड्याचा अंड्याचा
तू असं काय काढलंय ऍपल सारखा? अंड्याचा शेप आहे, ऍपल काढलाय, ऍपल.
ॲपल.
लेफ्टी आहे, लेफ्टी सानवीताई, सानवी नाही वेदा, वेदाताई.
वेदा, तू लेफ्टी आहे, मी राईटी आहे.
हा बाबू सांग पटकन कुठला शेप आहे?
हिकाया.
हा लिंबू.
लिंबू लिंबू
अरे तुला सरकार तुला शेप विचारलाय, लिंबू चित्र नाही विचारलं तुला.
लिंबू लिंबू
अगं लिंबूच येतो.
बरं बरं दुसरं काढ, दुसरं काढ.
लिंबू लिंबू का लिंबू का लिंबू
हा
हा हा लिंबू नाही, थांब आता ताई दुसरं काढ.
लिंबू.
ती सानवी नाही तर तू काढ. अरे हिने कुठला काढला काय माहिती, परत तोच काढला. हा हा बरं बरं बरं.
नाही काय काय काय
हा हा बाबू कुठला आहे बघ,
रेक्टेंगल आहे रेक्टेंगल.
कुठला आहे? हा बरोबर, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, रेक्टँगल.
रेक्टँगल.
आमचा अगस्त्य सगळे शेप ओळखतो, छान माझं बाळ. आता आता हे काढ हे. हा आता बघा आमचा अगस्त्य परत अजून एक शेप ओळखणार आहे बरं का. अगस्त्य छान छान शेप ओळखायचा, अंकल आंटी बघतात सगळे तुला बरं का. हा ते बघ ताईने कुठला शेप काढलाय तो,
हात हात हात
कुठला? हा इकडे बघून बोल, इकडे बघून बोल.
हात.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. बघा किती छान बाळ आहे आमचं, सगळं येतं माझ्या बाळाला. लय हुशार आहे तो, लय हुशार आहे. त्याला शेप कलर सगळं समजतं. फ्रूट्स शाळेत जात नाही, मी शिकवत पण नाही घरी, पण तरी पण आहे ना जे टी व्हीमध्ये रायमिंग वर्ड्स वगैरे जे बघतो ना त्याच्यातूनच तो शिकलेला आहे. भेंडी झाली आहे, चला आता माझ्या बाळाला जेवायला घालते. अगस्त्यला ना शक्यतो चारलेलं आवडत नाही, त्याला ना स्वतःच्या हाताने खायला खूप आवडतं. पण प्रॉब्लेम असा आहे ना की वरण भात वगैरे अशा ज्या गोष्टी, ज्या लिक्विड गोष्टी आहेत ना त्या शक्यतो मीच त्याला चारत असते. खीर, नाचणीची खीर, रेग्युलर खीर म्हणा किंवा भात वरण किंवा खिचडी भात, अशा ज्या पातळ थोड्याशा ज्या गोष्टी आहेत ना त्या मीच त्याला चारत असते. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, जसं की कधी सँडविच केलं किंवा खिचडी केली आपली साबुदाण्याची, तर अशा ज्या गोष्टी आहेत ना ते तो स्वतःच्या स्वतः हाताने खूप चांगल्या प्रकारे खातो आणि त्याला ना हातानेच खायला खूप जास्त आवडतं. दे म्हणतो मला, मी हाताने खातो. आणि जर असं म जेवायला बसला ना तर त्याला ना मांडीवर घेऊन जेवायला घालायला लागतं, मला असं दाबून दाबून खायला घालायला लागतं. जेवतच नाही, काहीही करा त्याला अजिबात जेवणामध्ये इंटरेस्ट नाही आहे. अहो तो चार चार पाच पाच तासपेक्षा सुद्धा जास्त तो उपाशी राहू शकतो. म्हणजे त्याला भूक लागली आणि त्यांनी माझ्याकडे जेवायला मागितलंय असं आत्तापर्यंत झालेलंच नाही आहे. तो किती वेळ पण त्याची भूक तो कंट्रोल करू शकतो. आणि हे आत्ताचंच नाही आहे, तो लहान बाळ असल्यापासून आहे की त्याला किती पण भूक लागू दे तो त्या कधीही रडलेला नाही आत्तापर्यंत. म्हणजे लहान बाळ दुधासाठी रडतं ना की भूक लागल्यानंतर
भू रडतं मम्मासाठी किंवा दुधासाठी. हा मुलगा कधीही रडलेला नाही आहे. हा किती वेळ पण उपाशी राहू द्या, आपल्याला असं वाटतं की आता ह्याला किती भूक लागली असेल आणि आता हा कडकडून जेवणार, पण काहीही नाही. त्याला आपण जेवण दिलं तरी त्याचं नॉर्मलच असतं, मला नाही जेवायचं नाही जेवायचं. तर त्याच्यामुळे माहिती नाही काय झा काय आहे, पण त्याची जवळजवळ सहा सात महिन्यापर्यंत असली भारी तब्येत होती, एकदम गुबगुबीत गोल बलूनसारखा होता तो. पण नंतर जे त्याची तब्येत खराब झालेली आहे, पण जेवणामध्ये खरंच त्याची अजिबात वासना नाही आहे. म्हणजे लहान बाकीची जी मुलं असतात की जेवण म्हटलं की वेगवेगळे पदार्थ म्हटलं की त्यांना खूप खायला आवडतात, पण अगस्त्य नेमकं त्याच्या विरोधात आहे. त्याला खाय खाणं म्हटलं की त्याला जीवावर येतं अक्षरशः. फळं तर तो एकासुद्धा फळाला तो तोंड लावत नाही. केळ असू दे, ॲपल असू दे, तुमचे कुठलेही फळं असू दे, फळांचे ज्यूस असू दे, त्याला अजिबात फळं आवडत नाही. तर त्याच्यामुळे जसं जेवण आहे ना ते मला दाबून दाबून त्याला असं मांडीवर घेऊन चारावं लागतं. मला खूप त्रास होतो त्या गोष्टींचा, त्या तो जेवत नाही प्रॉपरली त्यामुळे. पण असं वाटतं जाऊ दे, जेव्हा त्याला आता कळायला लागेल तीन वर्षानंतर तर तेव्हा मला वाटतं त्याचं डाएट सुधारेल.
मम्मा मम्मा
हे बघा हे बघा हे बघा हे मला हे बघा हे बघा कसा त्रास देतं, काही करून देत नाही. कोशिंबीर करायला घेतली, सँटो ऐकत नाही, मग काय करायचं? अरे मग आम्हाला जेवायचंय बाबा, दोन वाजले, तुला काय, तू जेवला मस्तपैकी. मोठी काठी देऊ कशाला? काठी नाही आपल्याकडे, तीच बॅट घे, बॅट घे, बॅट नाही. अरे <coughs> नाहीये माझ्याकडे मोठी काठी. मग काय करायचं, मारायचं त्याला काठीनी? काठीनी मारायचं? नाही नाही, असं मारू नये बाबू, ते आपलं baby आहे का नाही, baby ला मारू नये, ठीक आहे, तो आपल्या ह्यानी खेळ. तर बघू शकता तुम्ही इथे कोशिंबीर ऑलमोस्ट माझी रेडी झालेली आहे. काकडी बारीक किसून घेतलेली आहे, चिरूनसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आणि गाजर होता अवेलेबल म्हणून मी इथे टाकलेला आहे, कंपल्सरी काही नाही आहे. कांदा, त्याच्यानंतर दही टाकलेलं आहे, थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे. आता इथे मी उभी चिरून टाकली आहे, सानवीसाठी जास्त तिखट नाही केली. आणि किंवा बारीकसुद्धा तुम्ही चिरू चिरून टाकू शकता. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, थोडंसं हवं असेल तर तुम्हाला तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असतील ना तर ते टाकायचे. इतकी ऑसम कोशिंबीर होते ना, थोडीशी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि एकदम चिल थंडगार कोशिंबीर कुठल्याही जेवणासोबत एकदम भारी लागते. अगस्त्यने बघू शकता काय उद्योग करून ठेवलेलं आहे इथे बघा, चीज सगळं घेतलंय फ्रीजमधलं आणि सगळं सांडून ठेवलेलं आहे खाली. अगस्त्य भरून ठेव पटकन, पटापट पटापट भरा. म्हणून मला ना काही रेसिपी करूशी वाटत नाही. हे याचे असे उद्योग चालू असतात ना, म्हणून मला कुठलीच रेसिपी करूशी वाटत नाही. काय करायला घेतलं ना की असा त्रास येतो. त्रास म्हणजे आता तो त्याचा त्याचा खेळत असतो, पण आपल्याला तो त्रास वाटतो आणि डिस्टर्बन्स खूप होतं ना, ते त्याला नाही समजत, ते त्याला असं वाटतं की तो त्याचा खेळ आहे, पण आपल्याला डिस्टर्बन्स होतो. तर चला आता मला अजून चपात्या करायच्यात, पटकन चपात्या करून घेते. तर स्वयंपाक करणं ना म्हणजे मला खूप मोठा टास्क आहे.
आज तो एवढीसा स्वयंपाक पण तेवढा पण करायला ना मला सगळं म्हणतात ना खूप मोठं आव्हानं पार करून जावं लागतं, असं असं गणित आहे. किती शहाणं बाळ आहे, सगळं भरलं बघा फ्रीजमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवून देतोय. अरे वा किती शहाणं बाळ आहे. पसारा पण घालतो आणि स्वतःच आवरतो, तेवढा लय हुशार आहे. बास आता अजिबात फ्रीजच्या जवळ जाऊ नको, ओके? हां जा तर बाहेर जा, हॉलमध्ये खेळ, गाडी खेळ जा.
आणि भाज्या बिज्या झाल्यानंतर, कोशिंबीर झाल्यानंतर सर्वात शेवटचं काम म्हणजे आपलं चपात्या करणं. डीमार्टमध्ये जे मिळणारे लोकवन क्वालिटीचे जे गहू आहेत ना, खरंच सांगते तुम्हाला खूप छान क्वालिटी आहे. जर तुम्ही इतर कुठले गहू वापरत असाल ना तर ते घेऊ नका, लोकवनचे जे मिळतात ना ते घ्या. जास्त व्हाईट पण असं पीठ होत नाही आणि जास्त एकदम लाल लाल पण होत नाहीत चपात्या. एकदम असं मस्त मिडल मीडियम क्वालिटीमध्ये, म्हणजे असं गहू वर्ण म्हणतो ना आपण त्या पद्धतीने त्याचा कलर जो आहे चपात्यांचा पिठाचा असा छान असा होतो. बघता क्षणी आहे ना अशी खरपूस चपाती आपल्याला खाऊशी वाटते. तर डीमार्टमधले गहू वापरा, म्हणजे माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते. तर असो इथे सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि तारेवरची कसरत जी माझी झाली नाही ती मी बघितलेली आहे. आणि भरीत भर म्हणजे ना माझी कामवाली बाई, भांडीवाली जी बाई आहे ना ती बऱ्याच दिवस सुट्टीवर गेली होती, तर त्याच्यामुळे तो सुद्धा एक ॲडिशनल जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जे काम आहे ना माझ्या मागं लागलं होतं भांडी घासायचं, ते शेवटी तुम्हाला दाखवेल मी कशा पद्धतीने भांडी घासलेली आहे. थोडंसं वेगळा तुम्हाला प्रकार त्याच्यामध्ये बघायला मिळेल. तर असं बघू शकता तुम्ही इथे बाप्पाला आपल्या नैवेद्य दाखवलेला आहे. आता ही सवयच लागून गेलेली आहे, काही करू दे, चटणी भाकरी जरी केली ना तरी पण पहिला नैवेद्य देवाला मी दाखवत असते आणि त्याच्यानंतर मग आपण ते मी जेवायला घेत असते. मग ते स सानवीचं ताट जरी भरलं ना मी तरी ते सुद्धा मग मी दा देवाला दाखवत असते. तर असो चला आता सगळं राडा उरकला, मुलांना झोपवलं आणि भांड्यांना सुरुवात केलेली आहे इथे. आता हे दिवसभराचं जे रुटीन आहे ना थोडंसं कट शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त बिझी असते, कारण मुलांना बघता बघता आपण पण मध्ये मध्ये थोड्या थोड्या झोपा काढायच्या, जरा थोडंसं मोबाईलमध्ये टाइमपास करायचा. मोबाईलमध्ये मी शक्यतो आहे ना असं घेऊन बसत नाही की बाबा मी निवांत आपली चेअरवर बसले, मोबाईल बघत बसले, हे व्हिडिओ बघ, तो व्हिडिओ बघ, फेसबुक बघ, इन्स्टा बघ, अजिबात नाही. मला तेवढा वेळच नसतो. एका बाजूला काम करायचं, दुसऱ्या बाजूला मोबाईल माझा चालू असतो. जेवढं काही फक्त मी यूट्यूबच्या कामासाठी किंवा माझे जे ग्राफिक्सचं काम आहे त्या कामासाठी जो मी मोबाईल घेऊन बसते ना तेवढाच काही ते मी मोबाईल घेऊन बसत असेल. पण इतर गोष्टींसाठी मला ना असं निवांत नाही का टाइमपास करण्यासाठी असं मोबाईल घेऊन बसायला आहे ना, खरं सांगते तुम्हाला मला वेळच मिळत नाही. आणि वेळ न मिळण्यापेक्षा ना मला तो फक्त आहे ना वेळेचा अपव्यय वाटतो. म्हणजे स्वतःलाच मला ते आवडत नाही की अरे तेवढ्या वेळामध्ये माझं दुसरं काहीतरी काम झालं असतं की व्हिडिओ एडिटिंग झालं असतं, माझं का माझं ग्राफिक्सचं काम झालं असतं, असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे ना मी शक्यतो मी शॉपिंगसाठी पण बघा काही काही जणी स्क्रोल करत असेल तुमच्यापैकी की काय चांगले नवीन छान टॉप्स आहेत, हे आहे, मुलांसाठी काहीतरी घेऊया. खरं सांगते मला शॉपिंगचं ते स्क्रोलिंग करायला आणि सर्चिंग करत बसायलासुद्धा आहे ना मी मला असं वाटतं ते वेळेचा वेस्टेज आहे, ते सुद्धा शक्यतो मी करत नाही. अगदी काही जे पर्टिक्युलर गोष्टी आहे जेव्हा मी घरामध्ये वावरते आणि मला असं जाणवतं की ही गोष्ट मला इथे घ्यावी लागणार आहे, मला ही गोष्ट घ्यायची आहे, बऱ्याच दिवसापासून चाललं आहे, त्यावेळेला मी ती गोष्ट डायरेक्टली सर्च करते, त्याच्यातलं प्राइझिंग, क्वालिटी, रिव्ह्यू सगळं वाचते आणि ती गोष्ट डायरेक्टली ऑर्डर करते. पण असं होत नाही की मी दिवसभर काय ना काहीतरी हे सर्च कर ते सर्च कर, आपण काय घेऊ शकतो नवीन, असं स्क्रोलिंग करायला आणि शोधत बसायला शक्यतो मी प्रेफरन्स देत नाही, कारण त्यापेक्षा बारी बरीचशी बाकीची पण महत्त्वाची कामं आपल्या मागे असतात. तर ह्या गोष्टी मला आवडत नाही किंवा माझ्या प्रायोरिटीमध्ये बसत नाही, त्याच्यामुळे मी करत नाही आणि तुम्ही त्या करू नये असं मी काही म्हणणार नाही, कारण माझ्या घरातली परिस्थिती वेगळी आहे, माझ्या घरामधल्या रिस्पॉन्सिबिलिटी, माझ्यावरच्या रिस्पॉन्सिबिलिटी वेगळ्या आहेत, तुमच्या घरातलं वातावरण वेगळं आहे, प्रत्येकाच्या घरामधलं वातावरण वेगवेगळं असल्यामुळं कोणी कशा पद्धतीने आपला स्वतःचा टाईम घालवावा हा प्रत्येकीच्या स्वतःवर अवलंबून आहे. तर माझं जसं रुटीन आहे ना त्याच्याप्रमाणे मला तरी ह्या सगळ्या गोष्टी करता येत नाही, प्रामाणिकपणे सांगते तुम्हाला.
पाठवणार आहे. आता ह्या भांडी घासायला आहे ना मला जवळजवळ अर्धा तास लागेल. माझ्या सर्वात नावडतं काम आहे भांडी घासणं. आणि आता दहा वाजलेले आहेत. देवमाणूस बघते सिरियल मी झी टी व्हीवरची. एकही सिरियल अशी नाही की मी रोजच्या रोज ती बघते न चुकता. फक्त देवमाणूस अशी सिरियल आहे की मी ती रोज बघते. फेवरेट अशी नाही आहे, पण ती आता बघायची सवय लागली अगदी पहिल्या सीझनपासून, तर त्याच्यामुळे ती सवय आहे. आणि आता दहा वाजलेत, तर मी आता ती सिरियल बघता बघता एकीकडे लावून देणार आहे स्टँडवर आणि एकीकडे भांडी घासणार आहे. म्हणजे भांडी घासायचं जे दुःख आहे माझं ते जरा कमी होतं. आणि इवन जे काही आहे आता शु इवन शु म्हणजे काय म्हणतात स्वयंपाक करताना सुद्धा आहे ना मी काही ना काहीतरी असे चांगले व्हिडिओ तिथं लावून ठेवलेले असतात. म्हणजे आहे ना कानावर चांगलं positive चांगलं पडतं आणि स्वयंपाक पण छान होतो आणि निगेटिव्ह काही विचार डोक्यात येत नाही. आणि आता भांडी घासायचं नावडतं काम आहे, तर ते आता मला करायला असं एकटं निवांत असं करत बसले तर माझं डोकं चक्कर होऊन जाईल की कधी संपणार ही भांडी. तर त्याच्यामुळे मी ते काय करणार नाही. मी आपलं मस्त आता देवमाणूस सिरियल लावते आणि भांडी घासते आणि मग झोपणं तर लवकर काय होणार नाही. बघा इथं गिरणी लावली होती, एका मुलीने पीठ दिलं होतं. अरे बाबा, एका मुलीनी सात आठ किलो पीठ दिलं मला, म्हणले आत्ताच्या आत्ता मला पाहिजे. आणि आता एवढं रात्रीचं करून दिलं मी अगस्त्यचं झोपमोड करून. आणि आता फोन केला, म्हणलं घ्यायला ये, तर म्हणजे मी बाहेर आले, आता मी सकाळी घेऊन जाते. अरे मग तुला न्यायचं नव्हतं आता, तर मला कशाला घाई केली, पीठ मला आत्ताच पाहिजे म्हणून. म्हणजे मी आहे ना वेळ काळ काहीच बघत नाही पीठ द्यायला, मी देऊन टाकते, कारण मला माहिती आहे बायकांना जर पीठ लागलं अर्जंटली तर सगळंच अडलेलं असतं स्वयंपाक, आणि मी देऊन टाकते बऱ्याच वेळेला. पण असं होतं बघा, म्हणजे आपण दिलं चांगलं मला तर ते वाटलं की त्या बिचाऱ्या बॅचलर आहेत, सकाळी त्यांना डब्याला न्यायला ऑफिसच्या पीठ वगैरे नसेल चपात्यांना, म्हणून मी आता आपलं म्हणलं जाऊ दे करून देऊयात आपण पीठ. आणि केलं तर मॅडम आले नाहीत न्यायला. तर अशा अनुभव असतात बघा. तर चला हे पण पिठाचा पण राडा मला उरकायचा आहे, भांडी घासायची, तोटा पुसायचा आहे, घरामध्ये सगळं चिवचिव चिवचिव करून ठेवली पोरांनी हॉलमध्ये, ती सगळी आवरायची आणि मग झोपायचं. तर झोपायला बारा वाजणार आहेत कन्फर्म. चला तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. आजचा दिवस माझा नेहमीप्रमाणे कामात गेलेला आहे. चला आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मैत्रिणींनो. बाय.